नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील निंबूत या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक चोवीस एप्रिल रोजी पार पडणार आहे. मित्रांनो, ह्या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अमर भैया काकडे देशमुख, अ, सरपंच निंबूत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होत आहे?
आता भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने आपण हे मैदान भरवतोय. हे मैदान पारंपरिक मैदान आहे. चोवीस येणाऱ्या चोवीस तारखेला आपण मैदान होणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
आज संध्याकाळपर्यंत माझ्या माहितीनुसार आपल्याला परवानगी मिळून जाईल किंवा उद्या सकाळी आपल्या हातात परमिशन.
अ, मैदान कुठं पार पाडणार आहे, कोणत्या ठिकाणी पार पाडणार आहे, ठिकाणाचं नाव काय?
हे आपलं निरा निरा मोरगाव रोड, वळूंचे नजदीक खाटकी म्हणलं जातं, हे पार पडणार.
हां, तिथं पार पडणार. अ, मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान
अ, मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
आहे. प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांक आहे एक्कावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांक आहे एकतीस हजार रुपये, पंचम आहे एकवीस आणि सहावे आहे अकरा हजार रुपये.
हं. पूर्ण मैदान अ, माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
आता जे काय मैदान होणार आहे ते अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच होणार आहे.
हां, त्याचबरोबर या मैदानाचं वैशिष्ट्य असतं दादा, या मैदानात ऑनलाईन नोंद घेतली जात नाही आणि मैदानामध्ये नोंद घेतली जाते आणि नंबर टाकून मैदान होतं.
त्या
त्याच्याविषयी अ, बैलगाडी मालकांना माहिती द्या, कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आलं हे सगळं.
आत्तापर्यंत आपल्या गावची परंपरा आहे की आपण ऑनलाईन नोंदणी कधी घेत नाही. म्हणजे इथंच सकाळी स जे काही गाड्या येतात, बैलगाड्या येतात, त्यांची नोंद इथं मैदानात आल्यावर घेतली जाते आणि त्या पावतीनुसार बैलांच्यावर नंबर टाकले जातात.
त्याच पद्धतीने ह्या वर्षीसुद्धा मैदान पार पडेल का?
हो, तसंच होणार.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील अ, बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्यासाठी?
आता एकंदरीत काल इथं शर्यत झाली होती की काही जणांचं म्हणणं होतं की इथं खडे वगैरे जास्त आहेत मैदानात, तर आपण इथं महिला वगैरे लावून किंवा आमचे युवा सगळं युवा वर्ग आम्ही सगळ्यांनी मिळून खडे वे वेचलेले आहेत.
हं.
तर बैलगाडा संघटने बैलगाड्या मालकांना एकच सांगेल की कुठल्याही प्रकारची इथं अडचण येणार नाही. आजूबाजूला कुठं काय विहीर आड असं काही गोष्टी नाही आहेत, त्यामुळं बैलाला कुठं इजा होईल किंवा असं काही होणार नाही.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप शेठ लकडे. नमस्ते.
नमस्कार.
अ, दादा, काय सांगाल मैदान अ, किती दिवसापासून या मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी पंधरा दिवस झालं चालू आहे आणि रान चांगलं आहे पळायला.
बरं. रान कसं आहे, माती कशी आहे, मा मैदान कसं आहे?
मैदान चढ आहे नॉर्मल आणि कटनाची फाटी.
हां, कटनाची फाटी. कटना मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
अं, दहा आहेत.
अं, फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
चौदा फुटाचं आहे.
त्याचबरोबर मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे मैदानाच्या दिवशी?
सहाशे फूट.
सहाशे फूट. मैदानाचा पल्ला किती ठेवण्यात आला? ओपनचं मैदान आहे.
ना नऊशे फूट पल्ला आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
पाचशे फूट.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
काहीच नाही.
या मैदानाचं निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आ- आपली बारामती तालुका संघटना.
स निकाली पंच म्हणून काम पाहणार आहे. त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हां, राहणार आहेत.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो सर, दोन.
किती टँकर आहेत? त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हो, आहे ना, दोन ॲम्ब्युलन्स.
अ, हे मैदान अ, आगळं वेगळं मैदान म्हणून परिचित आहे संपूर्ण महाराष्ट्राला. जुनं पारंपरिक मैदान आहे. या मैदानामध्ये अ, ज्या गाड्या नोंदवल्या जातात त्या गाड्यांच्या पावती नंबरवरनं बैल बैलांवरती नंबर टाकला जातो पावतीचा, तर त्याच पद्धतीनं मैदान होतं. ह्या वर्षी सुद्धा तसंच नियोजन करण्यात आलं.
हो, शेम शेम.
काय आव्हान करताल, कशा पद्धतीने तुम्ही ते सगळे नियोजन केले?
की जास्तीत जास्त मा बैलगाडी मालकांनी भाग घ्यावा, परंपरेचं मैदान आहे.
बरं, खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, आहे ना.
तिथं अ, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
मुलांनी.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
Mayur Talekar.
आणि अ, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
S T C live.
आणि त्याच जोडीला दादा, सेमीफायनल आणि फायनलला जर अटीतटीचा निकाल झाला तर त्या ठिकाणी ड्रोनचा व्हिडिओ उपयोगात आणला जाईल का?
हो, आणला जाईल. ड्रोन आहे.
अ, तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात अ, सहभाग घेण्यासाठी काय आव्हान कराल?
सर्वांनी यावं हीच आवाहन करतो.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो मित्रांनो आपल्या समवेत अ, निंबूत गावातील ज्येष्ठ बैलगाडी मालक शशिकांत भाऊ काकडे देशमुख आहेत.
धन्यवाद.
भाऊ नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल भाऊ, निंबूत गावाला जुनी अ, परंपरा आहे बैलगाडी शर्यतीची, तब्बल किती वर्षांची परंपरा आहे?
सत्तर वर्ष.
काय सांगाल, अ, या मैदानाचं वैशिष्ट्य काय असतं?
ह्या मै मैदानाचं वैशिष्ट्य एकच असतं की परंपरा प- पहिल्यापासून बैलावर नंबर टाकलेला, ते पावती नंबर बैलावर राहील.
हां, आता आपण वळूयात दादा या मैदानाच्या नियम अटींकडे. माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार मैदान पार पडेल.
नियमाटीनुसार होणार.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
समोर मोहरम अं, दिसेल त्यावर निकाल देत आहे.
त्याचबरोबर गटाला सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
तीन गटाचा.
त्या ड्रायव्हरवरती काय कारवाई केली जाईल?
सस्पेंड ठेवलं जाईल.
बरं, त्याचबरोबर दादा अं, खाली एका वेळेस किती गट जातील?
शे पाच.
आणि त्यांना टाईम लिमिट किती असेल?
त्यांना दहा सायरन वाजल्यानंतर दहा मिनिटाचं टायमिंग.
बरं, आणि अ, त्याचबरोबर अ, गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
समान उतरले तर अं, चाल दिली जाईल.
आणि सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर?
समान उतरले तर द- दोघाचा एक एक बैल पळेल आणि आता चिठ्ठी टाकून नंबर द्या.
बरं, संगनमत झालं तर ठीक आहे, अन्यथा चिठ्ठी टाकली जाईल.
हा, चिठ्ठी टाकली
अ, त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे? ओपनचं माहीत
लॉबी टचचा निकाल चकुरीच्या बाहेर बैल किंवा ट- पाय जर गेला तर चा- तास चकुरीत गेलं तर बाद नाही.
पाय. बरं मित्रांनो, म्हणजे जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे लॉबी टचचा, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर अ, बैलाचा एक पाय किंवा छकड्याचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद जाईल, अशाच पद्धतीने दादा ना.
बाद झा- हा बाद झाला.
बरं, अ, त्याच राष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना का आव्हान कराल या मुलाखतीच्या माध्यमातून?
ह्या मुलाखतीच्या मानानं वा यात्रेचं मैदान आहे, सत्तर वर्षाची परंपरा आहे. बहु संख्येने येऊन आम्हाला अं, आनंद द्यावा हीच विनंती आहे आमची.
चाल मित्रांनो, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आदित्य भैया काकडे देशमुख आहेत. भैया नमस्ते, काय सांगाल, कशा पद्धतीनं आयोजन नियोजन करण्यात आलेलं आहे?
नमस्कार.
निंबूत गावचं हे जुनं पारंपरिक मैदान दिनांक चोवीस एप्रिल रोजी संपन्न होते.
नमस्कार. आपले निंबूत गावची जी बैलगाडी शर्यत आहे ते दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी असून हे मैदान महाराष्ट्रातील सर्वात जुनं पारंपरिक मैदान म्हणून ह्या मैदानाची ओळख आहे. आणि या मैदानाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हे मैदान पहिल्यापासून बैलांवरती पावती क्रमांक टाकून घेतलं जातं. पावती नंबर टाकणे म्हणजे काय की जो मालक बैलगाडी नोंद करताना जो नंबर पावतीवरती येणार आहे तो नंबर हा दोन्ही पैराच्या व बैलावरती पण आणि स्वतःच्या बैलावरती पण हे दोन्ही नंबर एक्झॅक्ट एका टायमिंगला टाकले जाणार आहेत.
बरं, आणि सकाळी किती वाजता बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचे?
सकाळी ठीक आठ वाजता बैलगाडी मालकांना सर्वांना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही बैल आणि पैरेकरी घेऊन मैदानामध्ये आठपर्यंत हजर राहावे.
एकदम शिस्तबद्ध रितसर मैदान पाहायला मिळेल का आम्ही?
महाराष्ट्रातलं सर्वात जुनं मैदान आहे. ह्या मैदानाची खासियतच आहे की नंबर टाकून असल्यामुळं सगळ्यात जुनं आणि एकच परंपरा होती की बैल डबल पळून देत जात नव्हता, तो गावचा असू किंवा बाहेरचा असू. त्याच्यामुळं एकमेव एकच मैदान की जिथं शिस्त, कुणावर अन्याय नाही होणार असंच मैदान होणार आहे.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चा चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्यासंदर्भात?
ह्या मैदानात सहभाग घेण्याचा प्रमुख हेतू असा की हिथं आत्ता महाराष्ट्रात आपण सगळीकडे जे मैदान बघतोय हिथं काय करतात मोठे बैल मालक गाड्या एकमेकांच्या चुकवून खेळतात का तर बैलांवरती नंबर टाकला जात नाही. हिथं ह्याचं वैशिष्ट्य असं आहे आपल्या मैदानाचं की हिथं जिथं गाडी निघेल त्याच फाटीवरती त्याच गटामध्ये ती गाडी पळवली जाणार, त्यांना एकच पावती फाडायला येणार आहे. त्याच्यामुळं गुलाल हा ग गोरगरिबांना शंभर टक्के मिळणार. कुठल्याही मोठ्या बैल मालकाला कुणाचीही गाडी चुकून ह्या मैदानात खेळता येणार नाही.
जिथं नंबर येईल तिथंच पळायचं.
जिथं तुमचा बैलगाडी तुमचा पावती नंबर येईल तिथं तीच बैली पळ पळवली जाणार.
चालतंय, धन्यवाद दादा.
नमस्कार.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक भागोजी दगडे पाटील यांचे पुतणे अ, संतोष भाऊ दगडे. नमस्ते दादा.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, आता तुम्ही मैदान बघायला आला होता, कशा पद्धतीने तयार करण्यात आले मैदान?
मैदान एक नंबर आहे पळण्यासाठी, मैदानाची काही अडचण नाही.
बर
आणि मैदान निंबूतचं खेळण्यासाठी पण एक नंबर आहे.
बर
आज तागायत इतके वर्ष सध्या बंदी उठल्यापासून असं नंबर टाकून एकही मैदान झालं नाही.
हं.
का निंबूतच्या मैदानाचं वैशिष्ट्यच ते की नंबर टाकून एक बैल एकदाच पळला जातो. इथं कॉम्प्रोमाइज हा प्रकारच राहत नाही. जिथं येईल तिथं पळायचं. आणि त्या पळण्याने काय होतंय, सामान्य माणसाची सुद्धा बैल फायनलला येत आहेत.
बरं, आता काय आव्हान
इकडं चुकवा चुकवी हा प्रकार इकडं काही नाही.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
आव्हान एवढंच करतो की सगळ्यांनी ह्या निंबूत मैदानावर येऊन निंबूत मैदानाची शोभा आणखी जास्तीत जास्त वाढेल अशीच मैदानं व्हावीत ह्यासाठी लोक बैलगाडी मालकांनी प्रोत्साहन द्यावं आणि अशीच मैदानं इथून पुढं नंबर टाकून व्हावीत एवढीच विनंती आहे.
मित्रांनो, आपल्या समेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक स्वप्नील सनस आहेत. नमस्ते दादा.
नमस्ते.
अ, दादा, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, काल सुद्धा इथं या ठिकाणी मैदान संपन्न झालं, कशा पद्धतीने आता आयोजकांनी तयारी केली?
हो, नाही, तयारी केलेली आहे. काल जे थोड्याशा त्रुटी होत्या, दगड होते, आज वेचलेले दिसतात, पूर्ण पट्टी साफ केलेली आहे.
बरं, आणि काय अ, काय सांगाल, या मैदानाची जुनी परंपरा आहे की या ठिकाणी बैलांवरती नंबर टाकूनच अ, इथं नोंद केली जाते, त्याच्याविषयी सांगा.
नाही, एक जुना म्हणजे पहिलं जे उपक्रम आहे ते उगीच नाही त्यांनी चालू केलेलं, तीच परंपरा पुढं पण चालू राहिली पाहिजे.
हं.
पण आता कसं होतं, प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत असते. आज हा नंबर टाकून जो उपक्रम आहे तो खरंच म्हणजे एक त्यांनी परंपरा चालू ठेवली, ते पुढं अशी चालू राहील यांची पण.
त्यामुळे डबल बैल पळायचा किंवा अन्य विषय घ्यायचा ऑब्जेक्शनच राहत नाही.
नाही, ऑब्जेक्शन घेण्याचा पुढं पंचांना पण ताण राहत नाही. एकदा नंबर टाकला की तो पावती सगळीच रितसरच होते पुढचा विषय.
बरं बरं काय आव्हान करताल तुम्ही, कारण की नंबर टाकून मैदान आहे, त्यामुळे किती वाजता सकाळी बैलगाडी मालकांनी या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, मैदानातच नोंद घेतली जाणार आहे.
काय आता सगळ्या नियमानुसार शर्यत बांधली गेलेली आहे, त्यामुळं आता बैलगाडी मालकांनी शक्यतो होता होईल एवढं नऊ वाजेपर्यंतच मैदानात उपस्थित राहून बैलांवरती नंबर टाकायला पण वेळ जाईल, त्या हिशोबानं लवकरात लवकर उपस्थित राहून नोंद करून नंबर टाकून आपले पावते नोंदवावेत.
हां, बरं, आणि त्याचबरोबर लॉट कसे काढले जातील काय सांगितलं आहे?
लॉट हे जे आपली पद्धत आहे चिठ्ठ्या पद्धतीने, चिठ्ठी पद्धतीने लॉट वगैरे काढले जाते सर्व
हां, लॉट वगैरे काढले जातील, बैलगाडी मालकांच्या हस्तेच लॉट काढले जातील.
बैलगाडी मालकांच्या असते.
चालते, क- काय आव्हान करताल तुम्ही अ, उपस्थित राहण्याबाबत सगळ्यांना?
नाही, बारामती तालुका संघटनेच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीने एकच आवाहन करेल की इथं कुठेही बारामती तालुक्यात तुम्ही मैदान खेळताय सगळे बैलगाडी मालक, कुठे अन्याय होत नाहीये, त्या हिशोबानं सर्वांनी वेळेवर उपस्थित राहून मैदानाला सहकार्य करावं.
चालते, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष मनोज आबा जगताप. आबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल तुम्ही, मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं यात्रा कमिटीने तयारी केली हे संपूर्ण?
हे सत्तर वर्षाचं पारंपरिक मैदान आहे.
हं.
कालचं मैदान जे झालं खंडोबानगरचं, तर त्या मैदानात अ, बैलगाडी मालकांची अशी चर्चा होती की खडं आहेत वगैरे, तर अ, निंबूत गावच्या ग्रामस्थांनी ते खडं वगैरे वेचून घेतलेले आहेत.
हं. हां हां
तरी मैदान व्यवस्थित होईल, खडे वगैरे काय राहिलेले नाहीत. पुढं कुठलीही अडचण नाही गाड्या थांबायला, सगळं व्यवस्थित मैदान केलेले आहे त्यांनी.
बरं आणि बरं नंबर टाकून मैदान होते, त्या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन करा बैलगाडी मालकांना, कशा पद्धतीने सगळं नियोजन करण्यात आले आहे
नाही, जी त्यांची परंपरा आहे आत्तापर्यंत त्यांनी केलेली त्या परंपरेनुसारच मैदान होईल, नंबर टाकूनच मैदान होईल ते.
आणि किती वाजता सकाळी मैदानात बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचं आहे?
आठ वाजता मैदानात उपस्थित राहावं, कारण ऑनलाईन चिठ्ठ्या नाही आहेत, त्याच्यामुळं लवकरात लवकर बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावं.
बरं, हां, त्यामुळे चालतंय, धन्यवाद.
तर बैल आल्याशिवाय नोंदच घेतली जाणार नाही कोणत्याही पद्धतीने.
बरं, बैल आल्या बैल आल्याशिवाय नोंद घेतली जाणार नाही,
नाही नोंद घेतली, बैल बैल मालक आल्याशिवाय नोंद घेतली जाणार नाही,
म्हणजे प्रत्यक्षात इथं बैल आणि मालक स्वतः उपस्थित पाहिजे, बघ त्याशिवाय नोंद घेतली जाणार नाही.
स्वतः उपस्थित पाहिजे, त्याच्यावर नोंद घेतली जाणार नाही.
आणि डबल बैल मित्रांनो इथं या ठिकाणी पळून दिला जाणार नाही. जे जुनं परंपरेचं जसं मैदान आहे त्याच पद्धतीने हे मैदान पार पाडणार आहे. हे संपूर्ण मैदान बाराम अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या नियंत्रणामध्ये पार पाडणार आहे असं आपल्याला आयोजकांनी सांगितलं. आपण पाहतोय की ठिकठिकाणी मैदान होत आहेत, काय सांगाल अजून याविषयी? अतिशय सुंदर मैदान व्हायला लागलीत, काल सुद्धा वासुंदे गावामध्ये जबरदस्त असं सुंदर मैदान झालं, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, बारामती तालुक्यातले सगळेच मैदान व्यवस्थित होतात, रितसर होतात. आणि संघटनेच्या वतीने आज मी जाहीर करतो, एक मे पासून कंपल्सरी बारामती तालुक्यात जे मैदान होईल तिथं कंपल्सरी एक मे पासून हेल्मेट सक्ती ही आम्ही करणार आहे चालकांसाठी.
चालकांसाठी? बरं, चालतंय, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.